उपस्थित धनंजय देशमुख संतोष देशमुख यांचे बंधू आणि सर्व सामाजिक संघटनेचे नेते पदाधिकारी आणि जालन्यातील अठरा पकड जातीचे बहुजन भीम सैनिक लवची सैनिक सर्वांना जय शिवराय देव बोलण्याआधी एवढ्या आटी घातल्या घटना अतिशय संवेदनशील आणि आयोजकांनी ज्या अशी घटना त्या लावणा मान्य ही घटना एवढी गंभीर आहे की हा हा पाचवा मोर्चा आहे महिना झालाय एवढी संवेदनशील घटना पाचवा मोर्चा आहे महिना झालाय तरी या घटनेचा एक नारादम एक असणारा आरोपी आंधळे नावाचा अटक नाही पंचवीस दिवस झालं सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याकांडाला त्यातल्या अशोक गोरबान नावाच्या त्या पोलिसावरती तीनशे दोनचा गुन्हा नाही आज महिना झाला तरी न्याय मिळत नाही संघर्ष चालू आहे आणि सगळीकडे मात्र हा मुद्दा कसा दाबता येईल याच प्रयत्न या ठिकाणी केला जातो यातले प्रमुख जे उमेदवार यातले जे काही प्रमुख आरोपी आहेत त्यांना अटक होत नाही आम्हाला सांगितलं जातं त्यांचा रोल नाही मी काल सुद्धा सांगितलं की वर्ल्ड ट्रेड सेंटरचं जे काही टावर पाडण्यात आलं त्या टावर पाडत असताना त्या विमानामध्ये बसलेले त्यांचा तर तिथं तांत झाला पण त्याचा मास्कर होता ओसामा बिन लादेन या संपूर्ण देश लादेन संकुल देशातील पाहिजे ही आमची अधिकारी भूमिका आहे

आणि आमचे या ठिकाणी प्रति मोर्चे काढणारे राजकारणी <laughs> जातीवाद म्हणून मोर्चे काढायला लागलेत जातीवादी मुद्दा काढायला लागलेत एका जातीच्या आरोपीला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी मोर्चे काढायला लागलेत त्यांना लाज वाटायला पाहिजे लाज वाटायला पाहिजे मी <laughs> काय शॉर्टकट याच्यावर बोलणार नाही काही तो पण नाव घेणार नाही लक्ष्मण हके लाच वतला पाहिजे प्रति मोर्चा काढताना लाच वचायला पाहिजे आणि तुम्ही नाव घेतला तुम्ही काल मोर्चा काढला तुम्हाला आता नैतिक अधिकारच चाललेला नाही

मुस्लिमांच्या वाट्यावर वा, दलित मारला जातो मराठा मारला जातो बहुजन मारला जातो इथल्या अठरा पगड जातीला या ठिकाणी मारण्यात येत हे मजा बनण्याचं काम करतात आणि म्हणून आता मुद्द्यावरती आमची भूमिका एवढीच आहे की अडीच महिन्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून यांना असणार फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे फाशीची शिक्षा झाली पाहिजे अरे संतोष देशमुख कोण होता मानवतेचा प्रतीक होता हे सैनिक होता संतोष देशमुखनी जरा वाचवलं तो बौद्ध समाजाचा होता आज मला आनंद आहे की आमचे दाने वाज या ठिकाणी बसले आमचे अण्णा भाऊ नवजींचे लेकर बसले आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बसले संतोष देशमुख हा मुद्दा हत्याकांडा पुरता मारायची नाही या महाराष्ट्रातले पुढे शाहू बाबासाहेबांचे छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्तित्व वाचवल्याचा मोठा थांबणार नाही आणि म्हणून मित्रांनो मला वेळ कमी दिला जाता बाता एवढंच आव्हान करतोय पंकजाचाही उंदे मला तुमच्याकडून ही अपेक्षा आम्हाला सांगितलंय नाव घेऊ नका पण नाव घेतल्याशिवाय पर्याय तुम्ही म्हणता नाव घ्यायचे नाही मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही अरे जेव्हा हा धनंजय देशमुख आणि ते दोन लेकर भेटायला आले तर पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही काय पाप केलं रे काय केलं ले या लेकरांनी आपल्या बापाला न्याय मागणं गुन्हा का काय पाप केलं पंकजाताई मुंडे तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकला नाही का धनंजय जे देशमुख लढतोय संतोष देशमुख कोण होता पंकजाताई संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिल्या होत्या तेव्हा मासाजोपच्या भूतचा भूत प्रमुख होता तुमच्यासाठी लढला येतो मुंडे उभा होत्या तेव्हा सुद्धा भूत प्रमुख होता तुम्ही भाजपचा पदाधिकारी होता आणि कुळे नावाचा माणूस बेंडकुळे वने दिसतो तेव्हा टाळ्या का हो माणसं मारायचे आणि बावन बावन या बावनकुळे सकाळी प्रेसला काय म्हणला त्याला समजलं पाहिजे म्हणून तो लाडकी बहिणचा अध्यक्ष केलं कारण वाल्मिक करारचं काम चाललं होत हे बावनकुळेचं सकाळचं स्टेटमेंट अरे लाटली पाहिजे यांना भाजपच्या पदाधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या या सगळ्या गॅंगला हे चांगलं म्हणतोय लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करतायत भावनकुळे काम करा तस बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे त्यांच्या विरोधात मोर्चे चाललेत त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टकोच्याला गृहमंत्रीच करा काय चाललंय हे चालणार नाही पंकजा ताई तुम्हाला या तीन ट्रेस घ्यावं हो लागेल पंकजा ताई माझा अवलं हे भाऊ म्हणून आव्हाने की हा तुमचा कार्यकर्ता होता त्याला न्याय द्या वैभवीला न्याय द्या या विराजला न्याय द्या वाईट वाटत पंकजा मंत्रालयात बसून मंत्रिपदासाठी जे लोक येतात त्यांच्याकडून गुच्छ घेतात हे लेकर फुला हात लावू शकतात अरे लेकर फुला ऐकता त्या चालू शेत टाकण्याचं काम केलं आणि तुम्ही मात्र बसून मुच्छ घेत सत्कार घेत हे चालणार नाही हे चालणार नाही हा बंडाचा धामला नाही संतोष देशमुखच्या माने करायला पाठी झालेली पाहिजे त्या वालिकांना कदाय त्याला तीनशे दोन चार आरोपी केलाच पाहिजे आज आमच्या हाती चांगली माझी आली खंडणीच्या प्रकरणात अधिकाऱ्याचे हातपाय पूर्ण असेल जे काही त्याचे मॅच मालिकून आणि त्याचा कोण असेल तर त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे अरे का तुम्ही आमच्या इथं होते

पण मुलीचा आशिष पोलीस त्याला मारते चौदावतीला टाकलं मारून दीडशे लोकांना मारून टाकलं पोलिसांचं मला कळत नाही सगळे पोलीस सारखे नसतात पोलिसांना कोण काम करू देत नाही हे आम्हाला माहित आहे एकदा का ते सिंगम झाले फक्त त्यांनी सिंगम झालं पाहिजे ते पिक्चर मधला सिंगम बघायला आम्हाला आवडतो पण पोलीस जर सिंगम झाले तर चिटिंग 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 म्हणत आकाचा आका सुद्धा आतमध्ये आल्याशिवाय राहणार नाही एवढी ताकद या महाराष्ट्र पोलिसांची एवढी घ्यायचे चिडकुट असणारे अरे कुणी पोचले त्यांना जे उत्तर दिला कुणी सुदर्शन भुलेच घर जेव्हा मिळाले दाखवलं तेव्हा कळालं की सुदर्शन भुले किती गरीब आहे आणि या सुदर्शन भुलेकडं मोटरसायकल घ्यायची आवडत नाही त्याच्याकडे स्कॉर्पिओ आली कुठून त्यांच्याकडे स्कॉर्पिओ येतात कुठून त्यांच्या रेस निघतात कुठून काय ते बळ देऊ देऊ बळ देऊ देऊ त्यांना असणार गुन्हेगार केलं आणि आज ते आमच्या मुळावरती उठले हे चांगलं नाही देवेंद्र फडणवीस साहेब पण गृहमंत्री आहेत जास्त काळ या लेकरांचा अंत बघू नका या समाजाचा अंत बघू नका हे आणि म्हणून आमची या ठिकाणी मागली आहे की वाढली कराची जेवढी काही संपत्ती शासनाने जप्त केली पाहिजे वाढली कराची संपत्ती जप्त करा त्यांची संपत्ती जप्त करा आणि निवडणुकीमध्ये गटेंगे बटेंगे म्हणाला जरा त्याच्याकडून शिकून घेणार कसे चालू का नुसता घटे पटेल आणि म्हणून याला या उच्च घरावरती गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बुलडोजर चालवलं पाहिजे ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी धनंजय नाव खाचून जायचं नाही हा तुमच्या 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 जे बलिदान दिलं ते माझ्या भावाला वाचवण्यासाठी दिलं हे आम्ही कधीच विसरणार नाही आणि महाराष्ट्रातल्या कुणीही विसरता कामा नाही हे मानवतेच प्रतीक राहिलं पाहिजे राहिला विषय प्रती मोर्चे काढणाऱ्याचा त्याला कालच परभणीमध्ये भीमसैनिकांनी हिसका दाखवलाय आता फक्त माईक वाढलाय आता जर प्रति मोर्चा काढला तर त्याला आडवा हा निळा भीमसैनिक आल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा या माध्यमात <प्राथ> सुपारी सुपारी भेटली की वाजवायची अरे ढोल तरी वाजवा कुठं का काय करतो याची अक्कल नाही तुम्ही काल्या मोर्चा आम्ही त्याचं स्वागत केलं न्यायासाठी आम्ही स्वागत करतो या लेकराचा भाग मारलाय तुम्ही या मारलाय तुम्ही हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही आणि म्हणून संतोष देशमुखला मी श्रद्धांजली वाहतो फुले शाहू बाबासाहेबांच्या महाराष्ट्रात हे जे चाललंय ते योग्य नाही आज माणूस की आणि मानवता जिवंत आहे हे तुम्ही दाखवण्यासाठी या ठिकाणी उन्हात आलात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि विराज आणि वैभवीला याच्या बळ लिहून तुझ्या बापाला न्याय देण्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला जोडून बघतोय सगळ्यात आलेली तुमच्या घरी आवतो तुमच्या असताना बघतोय त्या बाबाच्या त्या पत्नीच्या या लेखनाच्या वेदना मी बघतोय आता वेदना असताना अनेक आल्या बहिणी लागलेलं त्यांच्या आसुहागी लागत या दुःख लागताना लेखरांचं पाठ मला तुम्ही आम्ही बोलता समोर बोलता मी त्यांना सांगितलं तर या चौरद्याच्या बापाला न्याय देताले तर मरण आंतरित चाले बाबासाहेबांचं लेखो हे शांत असतात काही आणि म्हणून याच्यात न्याय झाला पाहिजे या सगळ्यांना तीनशे दोन मध्ये अटक झाली पाहिजे फास्ट्रॅक कोर्टाच्या माध्यमात खूप फाशी झाली पाहिजे याच असणाऱ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलो एवढं बोलतो आणि रजा घेतो जेदी